तर पुणे जिल्ह्यातल्या चाकण इथल्या कार्यक्रमामध्ये शरद पवार आणि छगन भुजबळ एकाच मंचावरती येणार आहेत. समारंभामध्ये आता दोन्ही राजकीय नेते कशा पद्धतीनं वक्तव्य करतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
आज चाकण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण समारंभ हा या ठिकाणी आज संध्याकाळी होणार आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने शरद पवार आणि छगन भुजबळ हे पहिल्यांदाच ह्या सगळ्या प्रकरणानंतर, म्हणजे जे काही वक्तव्य झाली आहेत एकमेकांच्या विरोधात, जे काही पद्धतीने सगळी राळ उठवली गेली, त्यानंतर पहिल्यांदाच ते एका व्यासपीठावर येणार आहेत. त्यासोबतच अजित पवार हे शेजारी आळंदीमध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्ताने, मात्र त्यांचं देखील या पत्रिकेमध्ये नाव आहे. त्यासोबतच दिलीप वळसे पाटील असतील, इथले जे दिलीप मोहिते आहेत, अशा पद्धतीने ही सगळी जी नावं आहेत या पत्रिकेमध्ये आहेत. आज संध्याकाळी 4 वाजता या सगळ्या पूर्णाकृती पुतळ्यांचं अनावरण या चाकण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील या ठिकाणी होणार आहे आणि याकरिताचा जो समारंभ आहे या निमित्ताने व्यासपीठावर शरद पवार आणि छगन भुजबळ हे एकत्र येणार आहेत आणि यावेळी ते कशा पद्धतीने वक्तव्य करतायत याकडे खरं तर सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. आणि चाकणमधल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आता पुन्हा एकदा हे राजकीय जे काही वक्तव्य आहेत ती आपल्यासमोर येताना दिसणार आहेत. अविनाश पवार, NDTV Marathi, Chakan, Pune.